जय साई, जय साई, ओम साई, ओम साई, जय साई, जय साई, ओम साई, जय साई, जय साई, ओम साई, जय साई, जय साई, ओम साई, जय साई, ओम साई, ओम साई, जय साई, जय साई, जय साई, ओम साई, जय साई.
इकडे इकडे
बरोबर ते डिटेक्ट करून, लेन डिटेक्ट करून ऑटो पायलट वरती हे येतात. त्याला मॅन्युअली करायला लावलंय. हे उडीसा त्याला मॅन्युअली करायला का लावलं त्यांनी काय कळत नाही यार. म्हणून चांगलं यायला नाही गावात जायचं गेम नाही गेम केला मी.
हे बघ ना, पाठी नाव पण भारी आहे.
पायलट पण इन्व्हॉल्व नसणार.
शुभ सकाळ मंडळी, कोकणची कला संस्कृती युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज दिवस सातवा, तर आज निघालो आहे आपल्या बाबांच्या दर्शनाला. आजचा दिवस बाकी आहे, उद्या आपण पोचू शिर्डीत. हां काय तर <coughs> थंडी पण खूप होती आज आज आणि काल. तर आता पोचूया आपण नाश्त्याच्या हॉलला, वाजले तर साडेसात. तर आता थोड्या वेळात नाश्त्याच्या स्पॉटवर पोचू. आणि आज आपलं बावीस किलोमीटर आहे, दहा दहा पंधरा किलोमीटर झाला असेल आपला चालू. तर आता आपली मंडळी इकडे सगळे, हा गाण्याबाई आणि हा काय माहीत नाही कोण.
गजब बेइज्जती है.
तर जाऊया, नाश्ता वगैरे करूया, भेटू आता नंतर. काय रे हे नको. तर मंडळी आज नाश्ता आहे उपमा आणि शिरा. हे बघा नाश्ता करायला आपली मंडळी बघा, तोंड बघा जशी. हा बघा नाश्ता करायला. हे माझं नाही, हे गोट्याचं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे, हे गोट्याचं आहे.
हे माझं.
ऐ, हे कुठं होतं? हे आम्हाला नाही भेटलं, आम्हाला भेटलं वाटतं.
दोन्ही बदाम बघ एवढा भेटला आहे.
ठीक आहे, नाश्ता करायला या सगळ्यांनी. तर मंडळी वाजलेत आता बारा. आता पोचलो आम्ही साडे अकरा वाजता, आंघोळ वगैरे केली. आता थोडीशी आरती आरतीला वगैरे जाऊया, आरती चालू आहे. तर मंडळी आता चाललेलो आपण, तर मंडळी आता चाललेलो आपण जेवायला. हे बघा जेवायला निघालो.
चण्याची भाजी, गोडा गोडी भात, मंडळी, डाळ भात आणि वाटाण्याची भाजी जेवायला.
नाही
थांबवा इथे, थांबवा ना, पालखी थांबवा, पालखी थांबवा.
ओम साईराम. मंडळी, आज मान आहे गोवा शाखेचा. पालखी निघाले आता पुढच्या मुक्कामासाठी. तर आता आज जास्त किलोमीटर नाही, काहीतरी आता आठ दहा किलोमीटर आहे. तर पालखी निघाले आता, हे बघा.
पण नाश्त्याला चिवडा आहे उपवासाचा. पालखी पण आता आलेली आहे नाश्त्याच्या ठिकाणी. हे बघा,
शेंगदाणे बरं झाले.
तिने आंघोळ नाही केला तरी तरी खातोय बघ. केलीस का आंघोळ केलीस?
स्वराज्य भुईवर आलेल्या धगधगत्या सूर्यासारखं.
नवरात्रीच्या सणाचा हा जागर ग आई, फुलहारांनी मंडप तुझा सजला ग भारी. नवरात्रीच्या सणाचा हा जागर ग आई, फुलहारांनी मंडप तुझा सजला ग भारी. आई भवानी, आई भवानी, आई भवानी, आई भवानी, आई भवानी, आई भवानी, बागेश्वरीची आई भवानी.
दमले ते पण दमले, रस्ता सरळ नाही ना.
तर म्हणजे जेवायला बघा सांगायचं, दोघांना एकच ताट आहे, माझा आणि राहुलचं. जास्त जेवणार नाही, थोडं थोडंच खाऊ. खीर पण आहे आज. तर मंडळी आता वाजलेले आहेत दहा, भजन चालू आहे, आता झोप आले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. हा काय बोलतो? काय नाही बोल, बोल, बोल. नाही बोल आता बोल. हा तू बोल रे.
Hi guys.
हाय काय हाय काय?
बोल.
हा बोल बोल.
लाईक
मी टाकी नाही.
लाईक.
तर भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.
हा, भेटू परत पुन्हा एकदा.
तोपर्यंत साईमय रात्र भावानो, तसला काय विषय नाही का. चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना साईमय रात्र.